शंभर टक्के घातपात झालेला आहे का? तुम्ही सहमत आहे? ह्या पोस्ट ज्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत त्यावर तुम्ही अजितदादांचे जवळचे आमदार म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता एक शेवटी बघा, आता जी घटना घडली, जी होऊ नये ते सगळे परिस्थिती आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. परंतु ठीक आहे, आता तर्कवितर्क अनेक होत असतात, परंतु आदरणीय पवार साहेबांनी देखील स्पष्टपणे सांगितलं की हा ॲक्सिडेंट आहे, कुठलाही घातपात नाही किंवा कुठल्याही प्रकारचा अफवा अपप्रचारावरती विश्वास ठेवू नका. मग आता पवार साहेबांनी बोलल्यानंतरनं इतरांनी ह्या घटनेच्या बाबतीत बोलणं कितपत योग्य आहे? त्यामुळे याच्यामध्ये जो काही तपास करायचा तो तपास देखील सुरू आहे. परंतु मला असं वाटतं की अशा घटनेमध्ये माझ्यासारख्या व्यक्तीने बोलू नये आणि ज्यांना कोणाला असे उपद्व्याप सुचलेले आहेत किंवा जे असे वक्तव्य करतायत त्यांनी सुद्धा थोडंसं तारतम्य बाळगायला पाहिजे.